Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. पूर्ववैमनस्यातून तरुणावर तीक्ष्ण शस्त्राने वार करून खून केल्याची घटना कात्रज भागात घडली. या प्रकरणी दहा जणांच्या टोळक्याविरुद्ध आंबेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ही घटना एकोणतीस जुलै रोजी रात्री घडली आहे. अभिजित अवचरे असे मृताचं नाव आहे. उपचारादरम्यान अभिजितचा मृत्यू झाला. या प्रकरणी ओंकार दानवले याने आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सोहम धुमाळ, संकेत रेणुसे, नवीन गागधरी आणि पृथ्वीराज पवार यांना अटक करण्यात आली आहे. तर सात अल्पवयीन मुले ताब्यात घेण्यात आली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी दानवले याची धुमाळ, रेणुसे यांच्याशी भांडणे झाली होती. तर एकोणतीस जुलै रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास दानवले आणि त्याचा मित्र अवचरे दुचाकीवरून कात्रजमधील जैन मंदिराजवळ निघाला होता. त्यावेळी आरोपी धुमाळ, रेणुसे यांच्यासह साथीदारांनी दुचाकीस्वार दानवले आणि मित्राला अडवून शिवीगाळ केली. टोळक्याने दोघांना मारहाण केली. तसेच दानवले याच्याबरोबर असलेल्या मित्राच्या डोक्यात तीक्ष्ण शस्त्राने वार केले. या घटनेत दानवले याचा मित्र गंभीर जखमी झाला. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर तपास करीत आहेत.